कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत खंडाळा घटाटे शिवारात एकाच रात्री दोन ठिकाणी घरफोडीच्या घटना उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एकूण एक लाख शहात्तर हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याच्या ग्रामस्थांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार तेरा डिसेंबरला फिर्यादी धनराज चाकोले वय सत्तेचाळीस वर्ष राहणार खंडाळा हे कुटुंबासह साडीच्या मुलीच्या वाढदिवसाला गेले होते. चौदा डिसेंबरला वाढदिवसाचा कार्यक्रम पार पाडून तेथेच मुक्काम केला. पंधरा डिसेंबरला सायंकाळी घराजवळील शेजाऱ्याने धनराज यांना फोन करून घरी चोरी झाल्याचे सांगितले. तेव्हा त्यांच्या घरी पोहोचून पाहणी केली असता चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि इतर साहित्य असा एकूण एक लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. दुसऱ्या घटनेत फिर्यादी अल्ला प्रमोद गोरे वय पन्नास वर्ष खंडाळा तेरा डिसेंबरला मुलीला भेटण्यासाठी तिच्या सासरी भंडारा येथे गेल्या होत्या. पंधरा डिसेंबरला वहिनी सुषमा घारड राहणार खंडाळा यांनी अल्ला गोरे यांना फोन करून घरी चोरी झाल्याची माहिती दिली. अल्ला गोरे यांनी घर गाठून पाहणी केली असता घरातील सामान अस्ताव्यस्त स्थितीत पडलेला अवस्थेत दिसून आला. चोरट्यांनी शेतीउपयोगी, संसार उपयोगी साहित्य, कपडे आणि रोख रक्कम असा एकूण चाळीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. एकाच रात्री चोरट्यांनी दोन घर फोडून एकूण एक लाख शहात्तर हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने कन्हान पोलिसात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर गावात दिवसा आणि रात्री पोलीस गस्त वाढवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. maharashtra TV twenty four साठी ऋषभ बावणकर, कन्हान.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.